जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे डे सिक्स ऑफ गणेश चतुर्थी आणि आज मी फुल रेडी झालेली आहे. कुठे चालली एक्झॅक्टली? तर आज आम्ही चाललो आहोत last day, second last day. So आज आम्ही चाललो आहोत अ, मामांकडे. सो अभिच्या मामाकडे चालले आहोत आणि त्यानंतर ताईकडे जाणार आहोत. तर सगळे ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. सकाळची सकाळची रुटीन ऑलमोस्ट झालेली आहे. आता साडेबारा वाजलेत आणि अम, अभि कालच घरी गेला, तर तो आम्हाला तिथून जॉईंट होणार आहे. तर मग चला निघूया. माझा आवाज थोडा बसला आहे, म्हणजे पाणी चेंज झाला की आवाज लगेच चेंज होऊन जातो. सो ते मला थोडंफार आहे आधीपासूनचा प्रॉब्लेम. एनिवेज, असं कोल्ड वगैरे काहीच नाही आहे, that is good. फक्त पाणी चेंज झालं की आवाज थोडाफार चेंज होतो. सो मी जी साडी वेअर केलेली आहे तर अ, ती ऑलरेडी मी वेअर केलेली माझ्या वॉर्डरोबमधलीच आहे. म्हणजे अ, पूजेला एक वर्ष घातलेली, श्रावणातल्या पूजेला, तर ती साडी नेसलेली आहे. तर मग चला, रेडी झालेली आहे आणि मेहंदी यावेळेस मस्त राहील, म्हणजे कामं करून पण मेहंदी छान राहिलेली आहे. तसंच लोकल मार्केटमधून घेतलेली आणि ही जी साडी आहे ती पण मी लोकल मार्केटमधूनच घेतलेली आहे. आणि हा जो मंगळसूत्र खूप लोक लोक विचारतात एक्झॅक्टली मला अ, कुठून घेतलं आहे, तर हे माझं लग्नातलं आहे. <laughs> तर कधी ट्रेडिशनल घरातले फंक्शन असले तर मोस्टली मी हा घालताना तुम्हाला दिसतेच. तर मग चला. छान. अगं दाखव ना, लाजते काय? इथे ये, ड्रेस दाखव. तू शिवलाय? सो ही मस्तपैकी ड्रेस शिवते. अगं शार्वीचा पण बर्थडेच्या वेळेस हिनेच शिवलेलं. ट्वेल्व ट्वेल्व कर, फिर फिर. छान है ना? शारू शारू असते. <laughs>
मंडळी आलेली आहे मला घ्यायला. ॲक्च्युली मी रात्री पनवेलला आलेलो गावातून, कारण मित्रांकडे दोन तीन गणपती होते त्याच्यासाठी, आणि रात्री लेट झालं, दोन अडीच वाजले, त्यामुळे मी जाऊ नाही शकलो. सो मंडळीला सांगितलं की मलाच घ्यायला या. आता आम्ही चाललेलो आहोत मामाकडे, आणि अजून पण कुठे कुठे चाललो बघायला विसरू नका. आणि माझा कुर्ता कसा वाटतो तुम्हाला? यावेळेस मी कुर्ते घेतले पण मी काय रील शूट नाही केलं, काहीच नाही केलं, कारण की सगळी गडबड गडबड गडबड. पण ठीक आहे, बघायला मिळेल. नवीन नवीन कुर्ते माझे तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि सांगा कमेंट करून. ये देखो मेरा कुकडी बाय. घेतो मी तुला आता मांडीवर घेतो माझ्या इथे पुढे. सो मी काल तिथे नव्हतो ना, तर ती सकाळी उठल्यापासून अभि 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 चालू होतं, झोपेपर्यंत पण अभि अभि चालू होतं. ये ये कुकडी बाळ ये. बू म्हणजे काय?
अरे संध्याकाळी घाल तिला कपडे आणि काढ फोटो ते पण.
बू म्हणजे बटन येतो, बू नाहीये.
नवरात्रीत घालू ना,
किशी करा बाबाला.
नवरात्रीत घालू आपण, छान छान घालू नवरात्रीला.
नवरात्रीत घालते. मागच्या वर्षीचं पण होतो काय नाही माहिती नाही, आज जाम
हं
असेल ना छोटा ते दे घालायला.
बाबाला किशी तर कर, बाबाला किशी तर कर.
हा घालून बघायला लागेल. मस्त आहे तो वरचा टॉप होईल नवरात्रीतला पॅन्ट.
आले माझ्या डिडा.
दिदाला सर्दी.
दिदा पण सकाळी विचारत होती ना दिदा.
चिचू कुठे गेलेली चिचू?
चला,
बापरे बा यांच्याकडे कशी.
वाढायला लागलं म्हणून थोडं पातळ. म्हणजे आमचा टॉपचा फोटो काढा तो.
आम्ही लहान होतो ना, लहान, ही मूर्त आहे ना, किती वर्ष मी मी बॉर्न पण नव्हतो झालो, सेम अशीच मूर्त अजूनपर्यंत मामाकडे येते. लालबागचा राजा.
हाईट पण का हाईट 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 मूर्तीची.
हा काय वाईट नाही, ती हाईट आधी जास्त होती थोडीशी, आता थोडी कमी केली आहे. खूप वर्षापासून एकच मूर्त तिथे आम्ही येतो. आम्ही आम्ही एवढी मजा करायचो ना, लहान होतो तेव्हा मी मामाकडेच असायचो.
तुझ्या मैत्रिणी आहेत का? हा
मी गावात एक दोन दिवस जायचो आणि बाकीचे दिवस मामाकडेच असायचो. खूप मजा. यांची इथे आता लेट झालाय ऑलरेडी, साडे साडेपाच वाजून गेले नाही, तर नाचायची तयारी चालू झाली आहे.
सीताबाई बसली होती नायला ग, बसली होती नायला, सीताबाई बसली होती नायला ग. अशी दसरथाची सीताबाई बसली होती नायला ग, बसली होती नायला, सीताबाई बसली होती नायला.
दादा इको कमी कर. इको.
एक कशीच तू वेगळी नको करू.
दाम दाम हो.
माझ्या तुझे तुझे नाही.
ए
मामी तर आधीपासूनच आहे. मामी ना मामा प्रिय.
बसा बसा,
आमचा तो लाडका भाचा आहे बाय.
तुम्ही नको लागेल मला.
लागलं नसेल लावेल तरी, लागलं नसेल तरी लावेल.
आई बा, आई आपली सिल्वर पिशवी टाकली का आई? हा सिल्वर पिशवी
पोपट मम्मी आली नाही ना, थांब आता. हा
राहू दे, नको देऊ.
बोलून नुसत्या बाथरूममध्ये येतो येतो भाऊ मी.
अभि पाय पडून झाला ना का? नको पडू, नको पडू काय.
नको, बस, बस. ती आमची गाडी.
पाऊस आला वेळेवर.
चला पाऊस आला, बाय बाय.
ए थांब थांब थांब.
थांब, हे घ्या.
हा इकडे आहे टुनटुन.
एकादशी.
एकादशी नाही,
तन्वी का तन्वी.
एकादशी नाही.
फायनली आम्ही आलेलो आहोत शेवट सेकंडलाच डेला यावेळेस, कारण की आमचा गणपती सात दिवस असल्यामुळे या- यायला नाही भेटला.
पप्पा आलेत का? आबा आले?
लाव हे किती नंबर लाव?
लावल्या.
तर आतमध्ये बा.
कुठे चाललो ज्ञानू? कुठे चाललो?
ए कुठे चाललो रे?
कुठे चाललो?
असं नाही करायचं, मारायचं नाही.
हा कुठे चाललो?
कुठे चाललो आपण?
हे? दिदा दिदा
कुठे चाललो नानू?
दिदा विचारतच आहे, काय विचार करते काय माहिती.
नाही आता ना किती दिदा ऐकतीये, हसते मध्ये.
कुठे चाललो नानू?
जीभ नाही काढायची बाहेर, जीभ बाहेर नाही काढायची.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती. आवाज गुणाचा. दीदी बंद करा, दीदी बंद करा, नाही बघायचं, बंद करा. गोंडू बरोबर खेळ नंतर. यश बंद कर तिथून. हा, तिच्या बरोबर खेळ. ए नानू, ए नानू, नानू दीदीला सांग कुठे जाणार आहे अभि घेऊन तुला. दीदीला सांग कुठे जाणार आहे, कुठे जाणार आहे, हा कुठे जाणार आहे दीदी, विचार कुठे जाणार आहे आणि कोणाला भेटणार आहे, कोणाला भेटणार आहे बाबू तू?
अरे आमचं दुसरं पात्र ते टाकून अडकलं तिकडे घेतले तिला, तुझ्या मुलीला.
हो
बाबा नवऱ्याची मोदक, मोदकचा कुर्ता, बायकोची साडी मोदकची, मुलीचा ड्रेस मोदक.
म्हणजे मम्मीने वाटणी केली वाटतं.
नाही, मी आता घातले, घे पाणी.
मला बोलली घे तुला घे तुला घे तुला, आणि इथे ट्रान्सफर केला.
हा मुलगी पसंत आहे, ए मुलगी पसंत आहे.
अगं तिने मला ला- घालायला आणले. बाई किती जीव वर खाली होत आहे. आईने काय घालायला दिलं तर बोल.
बाबा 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 बाबा. सीमामाई
अरे मला बोलली घे तुला घे तुला, आणि इथे दिला.
कोण आहे?
सगळे व्लॉग्स बघतात या वहिनी आहेत, सगळे व्लॉग्स बघतात.
मी रोज व्हिडिओ मी विचार विचारते की ना अभिचा व्हिडिओ नाही रोज म्हटलं. आज आम्हाला प्रत्यक्ष दर्शन झालं तुमचं.
हे की नाही साव नानू घे.
तिला दाखव ना.
सीमामाई, सीमामाई एवढ्यात लगेच वाटणी केली? हा
ए ए तुम्ही बाहेर या ना, ते बिचारे प्रसाद त्याला आतमध्ये.
सांगितलं, आमचं लक्ष गेला.
नको नाही मी बोलली, मी नाही नाही बोलली,
नको बोलते मला.
रच्चू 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 रच्चू
मी नको नाहीच बोलली.
रच्चू रच्चू रच्चू.
बघू नका आमचे बस.
आपल्याला कुर्तो आहे.
सनीला जो कुर्ता शिवलाय ना त्याच्यावर गणपती बाप्पा नाही आणि तो फॅब्रिक उरलेला म्हणून नायसाचा ड्रेस गणपती आला.
गाडीची पार्टी अजून दिली नाहीये, गाडीची पार्टी पेंडिंग आहे अजून. आणि इथे गपचूप आतमध्ये येऊन खाऊन घेतलेला आहे काहीतरी पसंत करण्याचा.
भूक लागली तुला विशेष बनवायचे बाळा, तुझ्या सासूला भूक लागली म्हणजे.
भूक लागली, उपवास ठेवायचा ना सात दिवस.
तू काय आणलंच नाही.
कोणाला? सासूला आणलं ना प्रेम,
प्रेमाने पोट भरत.
मग प्रेमाने पोट भरतो माझ्या सासूचा.
सासूवर जीव आहे जावाई.
मग मग
वहिनी वहिनी
लाडका नाहीये, लाडका नाहीये. आ, बरा विषय काढला. लाडका एकच जावई आहे, फक्त मोठा.
बघ बघ, तुला असं वाटतं का?
हो हो, लाडका एकच जावई आहे.
पोरी तिच्याच आहेत.
दोनच भरायचे आहेत.
पण पण लाडका जावई आणि ना लाडका जावई असे दोन जावई आहेत.
बघ, माझ्या पोरी माझ्या बाजूनेच बोलणार.
पोरी बोलतील.
बोलली का नाही ती?
असं तुला असं तुला वाटतं आहे की नाही?
तरी समज करून घेतलं
काय समज करून घेतलाय?
मी लाडका
मला मामी, मला आवाज द्यायचा असेल तर असं नाही, अरे अभि असं असं होतं.
असं वाटते.
ते असं होतं त्याचं फाल्गुनी आणि रचनामध्ये पण होतं ना असं.
अं, रचना पण बोलते ना, फाल्गुनी बोलते ना.
नाही नाही, रचना रचनाला रच रचनाला रचनाच होतं, फाल्गुनीला पण रचना होतं.
आ, फाल्गुनीने रचना नाही बोलत बिचारी. फाल्गुनी बोलते ना, हीच तुझी लाडकी ताई, तुझी ताई तुझी.
हा, मग हे दोघं सारखे आहेत, दोघं सारखे आहेत.
खरं खरं आहे ते, खरं
एका मायची म्हणे ते दोघं
हा.
खरं खरं आहे तेच बोलतो आम्ही.
दोघं एका मायचे
अरे सकाळपासून एवढं करून
गोंडू परत हा, परत परत.
प्रत्येकाला हळदी कुंकू लाव.
असं असं करून ना सगळीकडे सगळ्यांना करायला लागले मी.
सावी
कुठे त्यांचा पोरं?
मला भूक लागली मग तो बघा ती कशिश पण बोलते हिला काय नाही वाटत, हिला ती सावी माझा हात दुखायला लागला.
छी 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 छी.
चिवंक्या.
ए, इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा.
आहेत तिथे आपल्या.
पप्पा इथे या.
हॅलो.
ए!
नॉईज पोल्युशन वाला अभि दादा, मी घाबरून गेली.
छान दिसतेस ग,
दीदी दीपक
ए ती श्वेता आणि ओम.
छान दिसतेस ग.
दोन तास लागले मला.
हो, ट्रॅफिक.
ए दीदी बा
नींद किसको आया है?
मासे खाते ना तू?
आम्ही पाचला निघालो होतो.
हो, झोपले काय?
आणि स्कूलमध्ये कोण स्कूलमध्ये कोण गप्पा मारतो सगळ्यांना घेऊन?
मस्त छान.
हा,
मायराची काय चालू असत.
झोप आली ग.
झोप आली.
कंटाळ.